नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील चौतीस जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे, कारण की मित्रांनो राज्य सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांसाठी मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि तो निर्णय म्हणजे शेतकऱ्यांवर पैशांचा पाऊस. कारण की मित्रांनो या आठ योजनेचे व अनुदानाचे पैसे शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हो जमा होणार आहेत. राज्य सरकारच्या माध्यमातून एक मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे आणि मागील जे काही सर्व आठ योजनेचे व आठ अनुदानाचे सर्व जे काही थकीत पैसे होते ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वितरण व्हायला सुरुवात झालेली आहे, शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. तर मित्रांनो आपण या व्हिडिओच्या माध्यमातून त्या आठ योजनेचे व त्या आठ अनुदानाचे पैसे कोणत्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू आहे, त्या जिल्ह्याची यादी कशी बघायची, हेक्टरी किती रुपये त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये क्रेडिट होत आहेत, याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये अपडेट आपण या आठ अनुदानासंदर्भात चर्चा करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून शेती संबंधित असेच नवनवीन योजनेचे अनुदानाचे पैसे संदर्भात तुम्हाला अपडेट पाहायला भेटेल. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करणे अत्यंत महत्त्वाचं आहे, त्यामुळे लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या अशी एक विनंती आहे. तर मित्रांनो चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, पहिलं अनुदान आहे सततच्या पावसाचं अनुदान. मित्रांनो तुम्हाला माहीतच की गतवर्षी जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून चौदा जिल्ह्यामध्ये सततच्या पावसाचं अनुदान मंजूर केलेलं होतं, परंतु अद्यापर्यंत त्या शेतकरी बांधवांना ते अनुदान वाटप झालेलं नाही आणि एकूण सततच्या पावसाच्या अनुदानासाठी चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार पाचशे कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि या चौदा जिल्ह्यातील जवळपास सव्वीस लाख पन्नास हजार नऊशे एक्कावन्न शेतकरी पात्र करण्यात आलेले होते आणि जवळपास एक हजार पाचशे कोटी रुपये निधी मंजूर करण्यात आलेला होता. आणि ते जिल्हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत, ज्यामध्ये प्रामुख्याने अहिल्यानगर, अकोला, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, बीड जिल्हा असेल, बुलढाणा असेल, जळगाव असेल, जालना असेल, नागपूर असेल, नाशिक असेल, धाराशिव असेल, परभणी, सोलापूर आणि वाशिम या सर्व चौदा जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हजार पाचशे कोटी रुपये मंजूर केलेले होते आणि त्या त्यातील बहुतांश शेतकऱ्यांची के वाय सी होऊनसुद्धा त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान वितरण झालेलं नव्हतं. त्यामुळे आता अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्यांना अनुदान हे बाकी आहे, ज्या शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण झालेली आहे परंतु त्यांच्या खात्यामध्ये हे या सततच्या पावसाचे पैसे राहिलेले होते, त्या सर्व शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे आणि त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये हे निधी वाटपाला पैसे क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो पुढचं अनुदान आहे अकरा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो गतवर्षी जून जून ते जुलै आणि ऑगस्ट दरम्यान म्हणजे दोन हजार तेवीस दरम्यान जे काही अतिवृष्टी झाली होती त्या अतिवृष्टीमध्ये जवळपास राज्य सरकारच्या माध्यमातून अकरा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी नुकसान भरपाई मंजूर केलेली होती आणि त्या अकरा जिल्ह्यातील जवळपास जवळ त्या अकरा जिल्ह्यातील जवळपास चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकरी पात्र केलेले होते आणि या शेतकऱ्यांना या या शेतकऱ्यांना नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेला होता. परंतु या सर्व आता ते संपूर्ण अकरा जिल्हे बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यामध्ये प्रामुख्याने अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, वाशिम, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, बीड आणि लातूर या अकरा जिल्ह्यातील चौदा लाख नऊ हजार तीनशे अठरा शेतकऱ्यांना नऊशे त्र्याण्णव कोटी एक लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला होता. परंतु अद्यापर्यंत काही शेतकऱ्यांची के वाय सी होऊन सुद्धा त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण झालेलं नाही. परंतु अखेर राज्य सरकारच्या माध्यमातून या अतिवृष्टीचं अनुदान क्रेडिट करायला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकरी बांधवांना हे अतिवृष्टीचं अनुदान बाकी होतं त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि जवळपास तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टरी तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत हे अनुदान वाटप सुरू झालेलं आहे. मित्रांनो, पुढचं अनुदान हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते अद्यापर्यंत बहुतांश जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना भेटायचं बाकी आहे आणि ते अनुदान म्हणजे अवकाळी पावसाचे अनुदान मंजूर. मित्रांनो, जवळपास नोव्हेंबर डिसेंबर दोन हजार तेवीस चोवीस या कालावधीमध्ये राज्यामध्ये अवकाळी पाऊस पडलेला होता आणि त्या अवकाळी पावसामुळे चौतीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि या चौतीस आणि या चौतीस जिल्ह्यातील सर्वच्या स या चौतीस जिल्ह्यातील सर्वच्या सर्व जिल्हे सर, सर राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेले होते, ज्यामध्ये प्रामुख्याने सर्वच्या सर्व राज्यातील जिल्हे आहेत. मी मी तुम्हाला का जिल्ह्याची जिल्हे सांगणार नाही, परंतु मित्रांनो राज्यातील चौतीस जिल्ह्यातील तेवीस लाख शहाण्णव हजार एकसष्ट शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून अवकाळी नुकसान भरपाईकरिता मंजूर केलेले होते आणि या शेतकऱ्यांना एकवीसशे नऊ कोटी अठ्ठ्याहत्तर लाख रुपयाचा निधी मंजूर केलेला होता आणि अखेर ते सुद्धा वाटपाला सुरुवात झालेली आहे. परंतु ज्या शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण झालेली आहे अशा के वाय सी पूर्ण झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या अवकाळी नुकसान भरपाई क्रेडिट करायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत आणि हेक्टरी तेरा हजार सहाशे रुपये प्रति हेक्टर तेरा हजार सहाशे रुपये तीन हेक्टरच्या मर्यादेपर्यंत या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकरी बांधवांना हे पैसे भेटले त्या शेतकऱ्यांना परत भेटणार नाहीत, परंतु ज्या शेतकऱ्यांना वाटप बाकी होतं त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचं अनुदान आहे खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याचं अनुदान चौतीस जिल्ह्यामध्ये दोन हजार एकोणसत्तर कोटी चौतीस लाख एकोणसत्तर हजार नऊशे अठ्ठावन्न रुपये लवकरच शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात होणार आहे आणि हा पंच्याहत्तर टक्के पीक विमा आहे. चौतीस जिल्ह्यातला पंच्याहत्तर टक्के पीक विमा मंजूर झालेला आहे. मित्रांनो, पुढच्या महत्त्वाचं अनुदान आहे पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळ जाहीर आणि दुष्काळ जाहीर करून राज्य सरकारच्या माध्यमातून अनुदान मंजूर केलेलं होतं. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे की राज्यातील पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये गंभीर व मध्यम स्वरूपाचा राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळ जाहीर केलेला होता आणि या दुष्काळ जाहीर झालेल्या भागातील शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदान मंजूर केलेलं होतं आणि जवळपास बावीस लाख चौतीस हजार नऊशे चौतीस शेतकरी राज्य सरकारच्या माध्यमातून दुष्काळी अनुदानासाठी पात्र केलेले होते आणि या शेतकऱ्यांना दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी दोन हजार चारशे त्रेचाळीस कोटी बावीस लाख एकाहत्तर हजार रुपयाचा निधी राज्य सरकारच्या माध्यमातून मंजूर केलेला होता आणि अद्यापर्यंत त्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण झालेलं नव्हतं. याद्यासुद्धा जाहीर याद्यासुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेल्या होत्या. तलाठी स्तर असेल किंवा सी एस सी धारक असतील, सी एस सी ऑनलाईनच्या माध्यमातून याद्यासुद्धा अपलोड करण्यात आलेल्या होत्या. शेतकऱ्यांना व्ही के नंबर देण्यात आलेले होते, शेतकऱ्यांनी के वाय सी केली होती, परंतु अद्यापर्यंत या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये अनुदान वितरण झालेलं नव्हतं. त्यामुळे आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर आणि प्रति शेतकरी पंचवीस हजार पाचशे रुपये या पंधरा जिल्ह्यातील चाळीस तालुक्यामध्ये दुष्काळी अनुदान क्रेडिट व्हायला सुरुवात झालेली आहे. शेतकरी बांधवांच्या आधार लिंक बँक खात्यामध्ये हे अनुदान क्रेडिट करायला सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान आहे मागील तीन वर्षाचे अतिवृष्टी अनुदान. ते मित्रांनो स-, जवळपास मागील तीन वर्षामध्ये काही शेतकऱ्यांना अतिवृष्टी अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं आणि त्या राज्यातील तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना जे काही अतिवृष्टीच्या अनुदानापासून वंचित ठेवण्यात आलेलं होतं त्या तेवीस जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एकशे सहा कोटी रुपयांच्या अनुदानाचं वितरण हे जमा व्हायला जमा करायला सुरुवात झालेली आहे, क्रेडिट करायला सुरुवात झालेली आहे आणि हे एक महत्त्वाचं अपडेट आहे. मित्रांनो, पुढचं महत्त्वाचं अनुदान आहे दहा जिल्ह्यामध्ये वा-, वाढीव अतिवृष्टीचं अनुदान. मित्रांनो, मागील जे काही अतिवृष्टी झाली होती त्या, त्या, त्या अतिवृष्टीमध्ये शेतकऱ्यांना राज्य सरकारच्या माध्यमातून मदत देण्यात आलेली होती, परंतु परत अतिवृष्टी झाली, परत नुकसान झालं, त्यामुळे त्या, त्या दहा जिल्ह्यामध्ये वाढीव अतिवृ-, अतिवृष्टी अनुदान जाहीर केलेलं आहे, ज्यामध्ये नाशिक, धुळे, जळगाव, अहिल्यानगर, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, अमरावती, यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्याचा प्रामुख्याने समावेश आहे. चौसष्ट हजार पाचशे अठ्ठ्याण्णव शेतकरी आहेत. एकसष्ट कोटी एकाहत्तर लाख एक्क्याण्णव हजार रुपये निधी मंजूर करून वाटपाला सुरुवात झालेली आहे. ज्या शेतकऱ्यांची के वाय सी पूर्ण झालेली आहे अशा के वाय सी पूर्ण झालेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या निधीचं वितरण सुरू करण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, आता शेवटचं महत्त्वाचं अनुदान रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस. मित्रांनो, गतवर्षीचा म्हणजे यावर्षी ज्या शेतकऱ्यांनी रब्बीमध्ये पीक विमा भरलेला होता, परंतु अवकाळी पावसामुळे तुम्हाला माहिती आहे की नोव्हेंबर डिसेंबर या कालावधीमध्ये अवकाळी पाऊस पडला आणि त्या पावसामुळे रब्बी पिकाचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झाले होतं. त्यामुळे रब्बीचं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांनी ज्या ज्या शेतकऱ्यांनी सोयाबीनचा सॉरी सॉरी जे काही आपला हरभरा पीक आहे हरभऱ्याचा क्लेम केलेला होता, रब्बीमध्ये जे जे पिकं येतात त्यांचा ज्या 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 शेतकऱ्यांनी क्लेम केलेला होता असे सर्व क्लेम केलेल्या शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये रब्बी पीक विमा दोन हजार तेवीस या पीक विम्याचं वाटप सुरू झालेलं आहे. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आठ अतिवृष्टीच्या आठ आठ वेगवेगळ्या अनुदानाच्या संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे यूट्यूब चॅनल कृषी कल्याण यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा, प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत महत्त्वाची अशी माहिती शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.